पतंजलीच्या उत्पादनासंदर्भात केलेल्या जाहिरातींमधील दिशाभूल करणाऱ्या दाव्यांवरून सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा रामदेव बाबांना सुनावलंय. या प्रकरणात बाबा रामदेव स्वतः न्यायालयात हजर होते. त्यांनी दिशाभूल करणाऱ्या जाहिरातीसंदर्भात सर्वोच्च न्यायालयासमोर बिनशर्त माफी मागितली. यावेळी न्यायालयाने रामदेव बाबांनी या सर्व प्रकरणात सर्व गोष्टी गृहीत धरल्यावरून त्यांना परखड शब्दात सुनावलं. नेमकं प्रकरण काय आहे पाहूया. पतंजलीच्या औषधांबाबत रामदेव बाबांनी जारी केलेल्या जाहिरातींमध्ये लोकांची दिशाभूल करणारे दावे केल्याचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयासमोर सुनावणीसाठी आला होता. ॲलोपॅथी उपचाराविरोधात अपप्रचार व कोरोना काळात ॲलोपॅथी औषधासंदर्भात केलेल्या विधानांवरील न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या रिट याचिकेमध्ये तीव्र आक्षेप घेण्यात आला होता. यानंतर न्यायालयाने एकोणीस मार्च रोजी पतंजलीचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बाळकृष्ण व बाबा रामदेव यांना दोन एप्रिल रोजी न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिले. एकवीस मार्च रोजी पतंजलीकडून न्यायालयात सादर करण्यात आलेल्या शपथपत्राच्या माध्यमातून पतंजलीने बिनशर्त माफीही सादर केली होती. आज रामदेव बाबा स्वतः न्यायालयात हजर होते. आजही त्यांनी न्यायालयाची बिनशर्त माफी मागितली. गेल्या वर्षीही एकवीस नोव्हेंबर रोजी न्यायालयाने अशा जाहिरातींबद्दल पतंजलीला खडसावलं होतं. मात्र त्यानंतरही चार डिसेंबर रोजी पुन्हा पतंजलीकडून एका इंग्रजी दैनिकात अशाच प्रकारची जाहिरात प्रकाशित करण्यात आली. त्यावरून न्यायालयाने बाबा रामदेव व पतंजली व्यवस्थापनाला आजच्या सुनावणीत फैलावर घेतलं.